बऱ्याच दिवसातून भाकरी खायची आहे, भाकरी आणि भाजी. तर भाकरी बनवली ती पण कडक. आता काय करणार, जायची तयारी चालू झालेली आहे.
आज पहिल्यांदा मी गाडी भरली, पहिल्यांदा.
आणि
एकदा तुम्ही आणलं असतं मला हा वाला आठवतंय तो.
काय काय आणलाय
एकच बघूया, तिसरा मेंबर आमच्यामध्ये कधीच ऍड होत नाही. म्हणजे
बोल दादा, ये ये. Hello everyone, welcome to your new vlog. Good morning. आजची सकाळ एकदम शांत वातावरणाने आणि लवकर उठलो, बारशी सोडली. बारशी म्हणजे एकादशीचा उपवास सोडला आणि जेवलो, पोट भरलाय. आणि श्रियांचे फ्रेंड लोक आलेले आहेत हॉर्सवर खेळायला. श्रियान खुश आहे, त्याचा पण जेवण झालेलं, पण तो जेवत ना अजून. आणि भाकऱ्या आज ना आमच्या झालेल्या आहेत कडक. हा, कडक भाकऱ्या खाल्ल्या आणि जेवलो.
आज सकाळी मस्त लवकर उठून मस्त भाकरी भाजी झाली, कारण की आमच्या साहेबांचा उपवास सोडायचा होता म्हणून.
आणि मला सकाळी सकाळी मला बऱ्याच दिवसातून भाकरी खायची आहे, भाकरी आणि भाजी. तर भाकरी बनवली ती पण कडक. आता काय करणार, उपवास सोडायचा आहे.
चेहऱ्यावरून दिसते माझी झोप पण कंप्लीट नाही झालेली आहे. आता मस्त वातावरण आहे, आज पाऊस नाहीये, म्हणजे येऊन जाऊनच आहे, पण मस्त वाटते, गार गार हवा तर भरपूर सुटलेली आहे. आणि आता पटापट पटापट कामं आटपायची आणि जायचं. आमची सुट्टी संपलेली आहे. आणि मग ती घरी गेल्यावर, तिकडे गेल्यावर तिकडली रुटीन चालू होणार. मग मग श्रियान असा असा एकटा नसणार खेळायला, मग आमच्या मागे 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 आणि समोर फक्त जाणार.
आता रोजची ती रुटीन चालू होणार.
अरे गेले ते बघ गेले.
हे दादा गेला, दादा गेला. श्रियान, कोण आलेत? कोण कोण आलाय? ए तो दादा चालला बघ, दादा चालला बघ, दादा चालला, दादा चालला. बोलो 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 त्याला, बोलो, बोल दादा ये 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 दादा ये, दादा ये, बोलो बोलो जोरात, दादा ये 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 ये. अरे या.
आणि आमच्या अंगणवाडीला
हा, आणि आमचा अंगणवाडीतला खाऊ आलेला आहे.
आई ग, त्याच्यात मुंग्या बघ.
अंगणवाडीचा खाऊ असाच आणला, बाहेर ठेवला.
किती महिन्याचा आहे काय माहिती हा.
काय माहिती, मी विचारला पण नाही.
हा आम्ही खात नाही. ते भरपूर पॅकेट्स असे वेगवेगळे असतात, पण ते आम्ही कधी खाल्लेच नाही. आणि आता एवढे आहेत ते काय फुकटच जाणार आहेत.
कशाला फुकट जातील, यूज करू.
कोणला कोण आपण कधी खाल्लाय नाही पण आजपर्यंत.
हा,
मग खाऊन ट्राय करायला पाहिजे, म्हणजे खाऊन बघायला पाहिजे काय काय आहे ते.
बघायला लागेल.
असंच चांगलं.
श्रियान चल आता खाऊ खाऊन घे, नंतर खेळायला ये. चल चल पटकन.
ये पटकन चल, हमचा स्कूल नाही गया.
ए हमजा, इसका नाम क्या है? हाँ हाँ, शिरियू शिरियू
और तेरा नाम क्या है? हमजा हाजमा.
आजमा ना, हमजा हमजा. मैं भूल जाता हूँ ना, इसलिए तेरे को बार बार पूछना पड़ता है.
आणि ही आमची मराठी शाळा.
आणि या माझी मराठी शाळा. मी इथून दप्तर टाकायचो. आता बॅग बिग बोलतात परत, तेव्हा आमच्या काळात दप्तर होता, बरोबर ना? इथून मी दप्तर टाकायचो खिडकीतून आणि पळून यायचो समोरून.
बटनवाले बटनवाले दप्तर असायचे ना, दोन बटन, आता मग एक बटन असे वाले असायचे.
बटनवाले.
आणि आता बॅग्स, ते पण फॅन्सी फॅन्सी बॅग्स निघतात.
इथून टाकायचो, इथून घ्यायचो आणि नदीवर आंघोळीला जायचो.
आणि ही आमची ड्युटी, मस्त हवा खाते. <laughs>
आणि हा आमचा अं, झाड, ही नारळ, ही शेजारी आणि ही साईडला आमच्या मस्जिद.
मस्जिद. श्री काय रे,
जायची तयारी चालू झालेली आहे.
आज पहिल्यांदा मी गाडी भरते, पहिल्यांदा.
आणि आज मला रेस्ट आहे, मला आला कंटाळा
अर्धी भरून ठेवले.
आणि आज गाडी भरायला सुरुवात केली. मी म्हणलं गाडी भर, आज मला काही जमणार नाही. आणि इथे गाडी भरायच्या अर्धा सामान मीच टाकला, अर्धा मीच टाकला, आता अर्धा टाकते. आणि श्रेयांनी मस्त मजाच चालू केलेली आहे. श्रेयान, ए काय तुझ्या हॉर्स तिकडे आहे बघ, हॉर्स तिकडे आहे.
गाडी चला जायचं आपण आता, चला. गाडी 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 गाडी. आम्ही ना पाणी पण इथूनच भरून घेतलं जार.
गाडी भरल्यावर दाखवतो सगळी. नाही
हा
काय घेऊन आली?
हा हा केक बाबा आवडीने खातो.
काय काय आणलाय?
तो एकदा तुम्ही आणले असतं, मला हा वाला आठवतंय तो.
काय काय आणलाय?
केक, कॅडबरी आणि चिप्स.
अरे अलीशा बहन क्या क्या लेके आई, बाबू को खाने के लिए लेके आई.
एक आमच्या सगळं
काय काय घेऊन आली?
तिथे कॅरीबॅग आहे ना भरलेली.
कॅडबरी, चिप्स. म्हणजे आम्हाला जायला जाताना खायला काय?
बाबूला की आम्हाला ग. तुझ्या डिश घेऊन जाये. सगळं आता आवरा आवत सगळं प- भ- पसारा आवरून चाललोय इकडनं. चल चल निघ.
मस्त वारा सुटलाय आणि फायनली आमची गाडी फुल. ही बघा, येताना एवढा सामान नव्हता.
आता फक्त काय वाढलंय, ओल्या कपड्यांची पिशवी वाढली आणि सिलेंडर वाढलाय.
आणि डिकी पण भरलेली आहे.
डिकीमध्ये पाण्याची बाटली तेव्हा रिकामी होते आणि आता बाटली तेव्हा तिथे आहेत ना मागे ठेवलेले पाण्याच्या बाटल्या, आता म्हणून ती जास्त भरलेली आहे.
हा, पाण पाण्याचा बाटला तिकडे आहे.
आणि डिकी
डिकी पण भरली नाही, ओपन नाही नाही.
पण नाही आहे. डिकीमध्ये मोठा वीस पंधरा का वीसचा जो बाटला आहे तो भरून घेतलेला आहे.
हा
आणि पुढे एकच <laughs> बघूया, तिसरा मेंबर आमच्यामध्ये कधीच ऍड होत नाही, म्हणजे जाता वेळेस येता वेळेस, आणि ते आमचं सामानच तेवढं असतं. आणि आता कुठे आहे तुझी?
गेला, इकडे गेला.
आणि हा बघा छोटी छोटी पोरी
अरे मास्तर, पुका मास्तर, ए, श्रियान चल, चला ये पटकन चल.
तर आता संपलेली आहे आमची सुट्टी आणि आता आम्ही निघालोय. मस्त गाडीमध्ये बसलो आणि पाऊस मस्त बारीक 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 पाऊस पडतोय आणि झोप आलेली आहे मला पण आणि श्रीहानला पण, डॅडाला पण. हा आले काय?
मला पण आलं.
तिघांना पण झोप आलेली आहे, पण श्रीहान मेन झोपणं गरजेचं आहे, पण तो पण झोपायला मागत नाही आहे. त्याचे नखरे चालू आहेत. आणि
ड्रायव्हर गाडी चालवतोय.
ड्रायव्हर ड्रायव्हर
अभ्यास.
इथे दोघांचे बघा चेहरे कसे पडलेले आहेत.
आणि आता आम्ही अभ्यासाला लागलोय. रात्र झालेली आहे, साडेबारा वाजले.
आता आलाय तो शेजाऱ्यांकडून, जेमतेम त्याला रडत रडत आम्ही घेऊन आलोय. आणि नंतर आम्ही गावावरून आलो घरी आणि ब्लॉग करू केलाच नाही आम्ही, कारण आम्हाला टाइमच नाही.
थकलेलो पूर्ण, रूम पण खराब झालेली, रूम साफ करायला लागले, कर्टन्स लावून घेतले आणि मस्त चाप वगैरे लावले, तू उडायला नको म्हणून.
साफसफाई केली, हा हे कर्टन्स लावले <laughs> आणि जेवण झाला मस्तपैकी, रिलॅक्स नाही बसलो आम्ही आणि दमलो. असं वाटतं झोपतोय कधी आम्ही, पण हा पोरगा नुसता त्रास देतोय. पहिला दीदीकडे गेला, तिथे बराच वेळ खेळला, येत नाही येत नाही, आला आणि शेजाऱ्यांकडे समोर परत गेला आणि तिथून जेमतेम आत्ता आला. आणि आता वाजलेले आहेत बारा, सव्वा बारा. काय श्रीयू काय करतोस तू?
अभ्यास घे.
आणि अभ्यास आला मोठा अभ्यासाचा हा पोरगा. अभ्यास अभ्यास, ए अभ्यास, बाय बाय कर इकडे सगळ्यांना. श्रीयू श्रीयू बघितलं आमचा पोरगा किती अभ्यासाचा आहे. चलो बाय, इथेच ब्लॉग आता आम्ही एंड करतोय. बाय एव्हरीवन. श्रीयू बाय कर. नाही बिझी आहे, बाय. हा ओके ओके ओके, चला बाय.